होणार आहे.
सुटला.
सुटला.
अहिल्यादेवी केसरी जोगवडीकरांच्या मैदानातील फायनलचा फेरा सुटला.
इकडं विठ्ठल नाना आणि तेजा, तिकडे मथुर आणि लाडू, तिकडे चिमण्या आणि साई,
एक नंबरचा मानकरी पिस्तूल पड्याल चिमण्या आणि साई शेवटच्या क्षणाला.
तिकडे वादळ. बाई पटेल लावले कल्याण आमच्या साईड मथुर.
दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं भव्य आणि दिव्य मैदान. सुंदर अशी गाडी पळते पल्याड बिनजोडचा बेताज बादशाह मथुर आणि लाडूची गाडी अच्युत ड्रायव्हरचं.
बत्तीस बादशाह मथुर निर्वा. गाईज, Pranay kharkharच्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. तर आज आहे अहिल्यादेवी केसरी दोन हजार पंचवीस. तर चला तर आपण बघूया. सुटण्यासाठी सज्ज भारत आणि सुंदर आहे एवन जोडी बॉस, आणि इकडे सिकंदर आहे.
घ्या घ्या गाड्या लावून घ्या आणि पुढे गेलेले ऐकायला येते का बघा.
पहिला गट सुटण्यासाठी सज्ज.
वारंवार सांगितलं जाते राखीव तासाच्या पण पुढे मैदानाचा एक सुटला.
सुटला, एक सुटला, एक फाकला.
अहिल्यादेवी केसरी सन दोन हजार पंचवीस जोगवडीकरांच्या मैदानातील पहिला गट पळतोय आणि ज्या गटामध्ये काठाकीर लढत चालू आहे.
इकडे सिकंदर, तिकडे भारत. बाबा भारत बघा एवन जोडी, तीच तोच स्पीड.
आडेल्याकडला लक्ष आणि सिकंदर, पल्याडल्याकडला परत एकदा तो जोड पळतोय भारत आणि सुंदर, अतिशय सुंदर.
मथुर आला मथुर. कुमार रणवीर राहुल भाई पटेल आवडले कल्याण यांचा लाडका मथुर तेराव्या गटात आहे. तर बघू चला आपण डायरेक्ट तेरावा गट, तेराव्या गटात मथुर बघू काय होतो.
गाड्या लावून घ्या. सहा ते दहा हा ट्रॅक्टरवाले घ्या जरा साईडला घ्या. अंक सहा सुटला.
सुटला, हे अटकला काय नीट.
गाडी बाहेर गेली.
भुंगा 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 आणि विठ्ठल यांचा तेजा,
सुंदर अशी गाडी पळतीये, अतिशय सुंदर अशी गाडी पळतीये. भुंगा आणि तेजाची गाडी.
तेजाची
या बैलगाडी क्षेत्रातील जुना जाणता अनुभवी असा ड्रायव्हर विठ्ठल नाना पोतकर.
कर. तेरावा गट सुटण्यासाठी सज्ज. भुंगा सातमध्ये होता, मला वाटलं तेरा.
अमोल भोसले मला आणि सोन्यावर रामस्वारी कार्तिक शंभू ग्रुप यवत आणि आठ श्रीनाथ प्रसन्न सानवी सागर जाधव बरानपूर बारामती.
भुंगा सा तो मथुर लागला. सुटला सुटला मथुर लागला, मथुर लागला. अंतर बघा ना, अंतर आहे.
तीन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला
कुमार रणवीर राहुल भाई पटेल लावले कल्याण आमच्या साईड मथुर.
दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं भव्य आणि दिव्य मैदान. सुंदर अशी गाडी पळते पल्याड बिनजोडचा बेताज बादशाह मथुर आणि लाडूची गाडी अच्युत ड्रायव्हरचं.
बत्तीस बादशाह मथुर निर्वा. फायनली गट झाले सगळे. मथुर झाला, भुंगा झाला, तेजा झाला, बक्कासूर वाटतं नाही आला आज. तर बॉस भारत हे सगळे गटपात झाले, आता फायनलसाठी पात्र आहेत. सेमी सुटण्यासाठी सज्ज.
गाड्या सोडा.
केसरी अहिल्या अहिल्यादेवी केसरी दोन हजार पंचवीस.
पहिल्या सेमीचा मान पटकावला अर्जुन आणि महबूबनं. दुसऱ्या सेमीमध्ये कोण होतोय फायनलला पात्र?
तिकडे चिमण्या चिमणे आणि राजा वाटते.
कारण हे बैलगाड्या इथं आपली तोंड बोलून काही होणार नाही, फक्त बैल पळला पाहिजे. बैल पळला की सगळं साध्य आहे.
आला परत दुसरा पुढे एक गाडी उभी करा आणि झेंडा पंचांना सहाय्य करा. दुसऱ्या सेमीत सुद्धा काटाकीर लढत पाहायला मिळणार आहे.
लवकर सोडा यार, एवढे टाइमपास.
सेमी सुद्धा तसा आहे, प्रत्येक सेमी मध्ये लढत आणि सुटला सेमी फायनल दोन सुटला.
सुटला. चिमण्या.
दोन मध्ये परत एकदा पावसाळ्यात धुरळा उडायला लागला. रणसंग्राम चालू आहे सेमी दोनचा. पर्याल सर्जा, आर्याल चिमण्या, कोण होतोय
रणजित निंबाळकर सरांचा सर्जा सर
पात्र? अतिशय सुंदर निर्वाद वर्चस्व पटकवलं.
चिमण्याचं निर्वाद वर्चस्व.
या पंचा निकाल सेमी फायनल दोनचा निकाल.
बाया सर्जा हरला.
सेमी फायनल दोनचा निकाल आहे.
तास क्रमांक तीन वरून धावली गाडी.
दोन वरती रोकडेश्वर वसना समर्थ अजय सेठ वेगळी गोटावडी मुळशी. तीनला भरनाथ कसना अभयदादा भगत राजुरी पुरंदर.
सेमी क्रमांक तीन सुटण्यासाठी सज्ज वापस पुन्हा.
चार वरती मंगलमूर्ती कंस्ट्रक्शन दहीगाव. पाचला एम पी एल वावऱ्या ग्रुप मुकवे कर्जत. सहाला बनेश्वर प्रसन्न महेश अण्णा कोंडे नितीश शेठ कोंडे ग्रुप केळवडे.
एक निघला का लगेच दुसरा निघतोच बैल.
सात वरती जय गावदेवी प्रसन्न मिलिंद भैया आयर कर्जत मुंबई गिरवी याच्याकडून शाकीर
सुटला. सेमी क्रमांक तीन सुटला.
बक्षीस आहे. गाड्या सुटल्या आणि समाजात एक हजार रुपयाचं बक्षीस आहे.
कोण कोण
सेमी फायनल तीन सुटला आणि तीन मध्ये आठ गाड्या, आठ गाड्यांमध्ये रणसंग्राम चालवला. बाकी माझा पावसाळ्यात थोडा कोण होतोय सेमी तीनचा मानकरी? पड्याल आणि आड्याल. परंतु काय घडलं?
काय माहित नाही कोण लागला. नीट निरकून बघा.
वळवा बापू, सेमी चार वळवा.
हे पाकला यो तो लागला. चार मध्ये भुंगा डॉन आणि विठ्ठल नाना यांचा तेजा तो तिकडे त्या साईडला सुटला.
आपली व्यवस्थित धरा सुटला.
सेमी क्रमांक चार सुटला.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी केसरी जोगवडीकरांच्या मैदानातील सेमी
पब्लिकला भुंगा पब्लिकला ना कॉकटेल आहे बाजूलाच.
रणसंग्राम
पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल आणि भुंगामध्ये लढत दोघांमध्ये
आड्याल्याकडेला कॉकटेल आहे. शेवटच्या क्षणाला कोण झालं फायनलला पात्र?
काटाकी लढत सेम
मुंगा आणि तेजा आणि आड्याल, कॉकटेल आणि सोन्या. पड्याल होता विठ्ठल आणि आड्याल होता सनी ड्रायव्हर.
काटाकी लढत झाली सेमी चार मध्ये.
सोन्या आणि कॉकटेल.
पडेल होता विठ्ठल नाना आणि आडेल होता पुण्याचा.
सुटला. सेमी क्रमांक पाच सुटला.
पाच सुटला. पाच मध्ये आठ गाड्या, आठ गाड्यांमध्ये कोण होत आहे पाचव्या सेमीचा गुलालाचा मानकरी? नसीब नसीब की बात आहे. कुणाच्या नसीबी गुलाल आहे? पड्याल तिकडं रुद्र आहे, आड्याल इकडं हरण्या आहे आणि शेवटच्या क्षणाला त्यानं साध्य केलं. पैरा झाला रात्री अकरा ते बारा वाजता, परंतु आज गुलालाला फायनलला पात्र ठरला की का? अशा सेमी फायनल पाचचा निकाल, निकाल निकाल. सेमी फायनल पाचचा निकाल. तास क्रमांक चार मधून पाली गाडी मोर्या प्रसन्न स्वर्गीय कैलासवासी बाळासाहेब माधवराव तावरे पाटील, अभि तावरे पाटील.
क्रमांक सहा सुटण्यासाठी सज्ज आहे. मथुर, मथुर बोलता सॉरी, बॉस आणि भारत सप्त हिंदकेसरी. बघा, सप्त हिंदकेसरी भारत. कोण होत?
तांबे आणि अभिषेक तावरे पाटील यांच्याकडून या ठिकाणी या ठिकाणी एक हजार रुपयाचं बक्षीस आहे अतुल ड्रायव्हरला.
फायनल.
रुद्र आणि कृष्णाची गाडी या ठिकाणी फायनलला पात्र केली त्याबद्दल.
मथुरचा नाही वर्षस्व होईलच असं वाटतंय. चला, गाड्या सोडा.
लागलाय सेमी सहाला.
सुटला. लागला बॉस, लागला बॉस. भारत झाला, भारत निघल. काय गाडीला स्पीड लागले बघ.
सुंदर आणि भारत पड्याल्याकडला वादळ आणि पिस्तूल पडायला सुद्धा लढत देतोय. कोण होतोय?
नाही रे नाही, भारत नाही.
शेवटच्या
वादल, वादल. बाया, पहिले भारतची गाडी पुढे होती.
वादळ पिस्तूल आणि तिकडं वाईकर आणि त्याच्या पड्याल मुळशीकर.
सुटला मथुर. कोण आता कोण लागतो काय समजत नाही. बाबा, पब्लिकच बघ बाय, पब्लिकच. मथुर कुमार रणवीर राहुल भाई पडेल कल्याण. मथुर यांचा लाडका मथुर फायनल साठी पात्र.
एक जण.
उड्या हाणतोय गावल्या, उडी पण हाणाय यायची नाही. अड्याळ होता गुरु आणि अड्याळ होता मथुर. सेमी फायनल सातचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल सातचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून पाली गाडी देवान स्वप्नील कुदळे लाडू ग्रुप पडवळ, कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण एक हजारे. या गाडीचा एक नंबर आला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या रेस्टार अर्जुन ड्रायव्हर.
आता जस्ट सगळे सेमे सुटले, तर आपले टॉप टॉपचे सगळे नंदी फायनलला गेलेत. झाला अर्जुन झाला, मथुर आणि हे झाला लाडू. तर भारत गाईच हारलेला आहेत. हरण्या पण नव्हतं दावरलीचा दिसला नाही. तर विठ्ठलानंतर तेजा आणि भुंगामध्ये थोडीशी लढत झाली, म्हणजे कॉकटेल आणि भुंगामध्ये थोडीशी लढत झाली अटीतटीची. तर काहीतरी म्हणजे अजून निर्णय दिला नाही असं वाटतं मला. भुंगा झाला आपला फायनलसाठी पात्र झालेला आहे. तर चला तर बघू आपण थोड्या वेळात फायनल सुटेल, बघू कुठले कुठले नंदी फायनल मारणार. एक नंबरचा कोण मानकरी त्यांना कमेंटमध्ये नक्की सांगा. फायनलमध्ये प्रवेश केला विठ्ठलानंतर तेजा आणि मिलिंद शेठ पाटील कोसगावकरांचा भुंगा. ओरिजिनल पब्लिकचा भिताड म्हणजे मथुर. कुमार रणवीर राऊत भाई पाटील आडवली कल्याण यांचा कालीज मथुर आणि लाडू फायनलला गाडी पात्र. त्या फायनल थोड्याच वेळात सुटण्यासाठी सज्ज.
पाच वरती या ठिकाणी खाली
पब्लिक बघा पब्लिक.
बैलगाडी मालक.
कुमार रणवीर राहुल भाई पाटील आडवली कल्याण यांचा काळीज मथुर पळण्यासाठी सज्ज झाला.
अशी गाडी मैदानात आली.
फायनल सुटण्यासाठी सज्ज. अहिल्यादेवी केसरी दोन हजार पंचवीस यांचा इथंच फायनल सुटण्यासाठी सज्ज होणार आहे. सुटला.
मैदानातील फायनलचा फेरा सुटला.
इकडं विठ्ठल नाना आणि तेजा, तिकडे मथुर आणि लाडू, तिकडे चिमण्या आणि साई,
एक नंबरचा मानकरी पिस्तूल पड्याल चिमण्या आणि साई शेवटच्या क्षणाला बाजी मारली की काय?
तिकडे वादळ. चिम
लढत झाली. पड्याल होता मथुर, आड्याल होता चिमण्या साई, त्याच्या आड्याल वादळ आणि पिस्तूल. सगळ्यांनी काटा लढत झाली. डोळ्यानं बघितलं आणि सगळ्यांनी पाहिलं. परत एकदा बावकल वाईला या ठिकाणी जोड बेलमातीला जोड एकत्र आला होता. परत एकदा इतिहास झाला की काय?
चिमण्याच्या गाडीवर जल्लोष. मथुरच्या जोडीला जल्लोष. आता मथुर आला इकडे. तर बघा गुलाल, निस्ता गुलाल, निस्ता गुलाल होईल आता. मथुरच्या गाडी लय लांब गेले थांबायला. जल्लोष बघा मथुरच्या गाडीवर. तर जस्ट फायनल झाले आणि मथुरचा दुसरा नंबर आला, चिमण्याचा पहिला नंबर आला, भुंगाचा तिसरा नंबर आला का चौथा आला. तर लय आटीतटीची लढत झाली फायनलमध्ये. तर चला तर मी ब्लॉगला इथेच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, एक सबस्क्राईबर करा आणि शेअर करा विसरू नका. Bye bye.